नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा आणि ज्या तुमच्या सदिच्छा त्या पूर्ण हो हे ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना. तर तुम्हाला मी आज आंब्रेला बाही कशी कट करायची ते मी सांगणार आहे. तर आता इथं पाच सेंटीमीटर आपण मोजून घ्यायचे, हे बघू शकताय तुम्ही. आता हे साडेआठ म्हणजे चौतीस छातीची आंब्रेला बाही आणि इथं पहिल्यांदा आता इथं पण पाच वरती मार्किंग करायचं आणि इथं पण कोपऱ्यापासून बरोबर पाच इंच वरती मार्किंग करायचे. तुम्ही बघू शकता हे बघा. तर असं पाच इंचावरती इथं मार्जिन करा म्हणजे मार्किंग करायची चॉकने. आता हे पाच इंचावरती मार्किंग केलं की बरोबर अशी आता हे ब्लाऊज पीस हलतोय ना, तर असा हात ठेवून मार्किंग करायची. परत इथं पण आपल्याला बरोबर पाच इंच टाकायचे, म्हणजे तुम्हाला जेवढी बाहीची लांबी घ्यायची चार पाच सहा तर तेवढी तुम्ही टाकून घ्यायची. तर इथं पाच इंचाची अशी मार्किंग करून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं पुढं पिको करायला जाणार आणि थोडं अर्धा इंच शिलाई मार्जिन जाईल बाही जोडताना. तर मग आपली साडेचार अशी बाही तयार होते. तर आता हे पाच इंचावरती पण आपण हे बघा, हा पण आपला आपण काय करायचं, हा राऊंड शेप असा मार्किंग करून घ्यायचा. तर हे दोन मार्किंग झाले. आणि हे आता काय करायचे आपण कट करून घ्यायचे. आता हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. हे बघा, बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं. आणि ह्याला एक साईडने आता आपल्याला एक साईडने बंद बाजू येणार आहे, म्हणजे आपल्याला मध्ये जोडायसाठी. तर हा गोल शेप व्यवस्थित आपण, कारण अशा बाही अशी असले ना तर छान दिसते. तुम्ही जर कडक कॉटनच्या कपड्याची जर बाही केली ना तर ती तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. आता ही एक साईड अशी बंद ठेवायची. हा, आणि एक साईडनेच कापून घ्यायचं, दुसऱ्या पण साईडने तुम्ही कापून घेताल तर ती चुकलं जाईल. आणि पीस घेताना हा चार पदरी घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ही बाही. आता हे बघा, हे ना हे कापड तुम्ही बघू शकता, हे फोल्ड केलेलं आहे मी, आधी दोन पदरी केले आणि हे चार पदरी त्याच्यानंतर असं टाकले, बरोबर चार पदरी. आता हे पीसच आहे, ह्याचे काट आहेत ना ते वेगळे येतं, तर मी काट काढून टाकलेत. मग मी फक्त आता काय करणार माहिती का, ह्याची बाही वापरणार, कारण पीस हा पुरणार नाही. मग ह्याची बाही वापरली आणि ह्याला बरोबर असा प्लेन पीस आणणार आहे ह्या कलरचा, आणि हे बाहीला वापरायचं. तर आता ही आपली अशी बाही तयार होते. हे बघा, बघू शकताय तुम्ही, अशी गोल बाही तयार झाली आपल्याला, अशी जोडायची. आणि इकडच्या बाजूने आपल्याला काय करायचे, इकडच्या बाजूने आपल्याला पिको करून घ्यायचा आहे. आणि आता हीच बाही तुम्हाला मी सांगते. आता हे कापड तुम्हाला असं दिसत असेल, म्हणजे व्यवस्थित दिसत नसेल, निळविळ कापड आहे ना त्यामुळं. तर आता ह्याच्यातलीच एक बाही काढून ठेवायची अशी, आणि ह्याच्यातच एक बाही लहान करायची, म्हणजे हे दोन बाह्याचं होते. आता ही वरची बाजूला लांबी जास्त आहे ना, आणि ह्याच्यापेक्षा आता थोडीशीच ही बाही एक इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला जर दोन इंच कमी करायची तरी पण करू शकताय, जरी अर्धा इंच कमी करायची तरी करू शकता, किंवा एक इंच, पण ही ह्याच्या खाली ठेवायची. म्हणजे त्यासाठी आता ही काय करायची, ही कमी करायची थोडीशी. तर मी ह्याला थोडीशी अर्धा इंच कमी करणार आहे, म्हणजे एका बाहीवरती अशी दुसरी बाही कमी होती. तर बरोबर आता ही बाही अशी झाली का. आता हे कापडच फक्त हे करताना व्यवस्थित करायचे, म्हणजे जेणेकरून काय होतं माहिती का, हे कापड हलल्या जातं. आता इथं बघा तुम्ही वाकडं तिकडं थोडंसं आलंय, तर व्यवस्थित ठेवून हे करायचे. आता हे फक्त मी थोडंसं सरळ करून घेते. आणि ह्याला थोडंसं तुम्ही आता मार्जिन तुमचं कमी पडलं तरी सुद्धा पुरतं, म्हणजे ह्या बाहीला कापड लांबलं जातं ना. आता मला किती पाहिजे हे बघा, नऊ पाहिजे ना, तर तुमच्या बाहीचं तुम्ही मोजून घ्यायचं. आणि आता हा आहे ना, हा थोडासा मी शेप आहे ना हा इथं गोल देणार आहे. हे बघा, बघू म्हणजे कुठल्या बाजूला, ह्या बाजूला आपण थोडंसं गोल द्यायचंय. आणि परत ही वरची बाजू आहे का, ही वरची बाजू पण थोड्या कमी करायची ना आपल्याला, ही बाही मोठी, तर ह्याच्यातनं मी हे बघा मी थोडंसं कमी करणार आहे, म्हणजे अर्धा इंचच मी कमी करणार आहे, मी जास्त नाही कमी करणार. म्हणजे आपल्या आवडीनुसार एक मला बरोबर एक खालीवरती बाही करायची, एकदम एक दीड इंचाचा नाही मला फरक करायचा. तर तुमची बाही तुम्ही कट करताना तुम्हाला जर एक इंचाचा फरक करायचा असेल तर तुम्ही एक इंच कमी करायची आणि दीड इंचाचा करायचा असेल तर तुम्ही आता हे ना हे बघा ब अशी बरोबर इकडं थोडीशी करव घे इकडच्या बाजूला घ्यायची, ह्या बाजूला असं थोडंसं जास्त घ्यायचं. हे बघा आता बघा माझं इकडचं अंतर कमी आहे का नाही आणि हे अंतर मोठं आहे, तर तसं करायचं. आणि इथं पण आपल्याला काय करायचं आहे, आता इथं हे कापडामुळं थोडासा राऊंड शेप दिसत नाही, तर आपल्याला किंचित इथल्या बाजूला पण बरोबर. आणि जोडताना काय करायचं आहे, बाही ही मधून जोडायची. तुम्हाला मी जोडल्यानंतर पण मी दाखवेल ह्याला पिको करून आणल्यानंतर, कारण ह्याला पिको करायचं आहे. आता ह्या साईडने मी पिको करणार आणि ह्या साईडने बरोबर सेंटरपासून इथून बाही जोडणार, सेंटरपासून बाही जोडायची. आता आपलं जे माप आहे ना, आता तुम्ही ब्लाऊज घ्यायचा तर ब्लाऊज घेतल्यानंतर हे निम्म्यापासून आता तुम्ही हे मार्जिंग आहे बघू शकताय, हे इथून पुढचं हे मार्जिंग आहे, इथून इकडं हे आपलं शिलाई मार्जिंग आलं आणि इथून इकडं ते आपलं माप आलं. तर आता बरोबर आपलं हे बघा असं तुम्ही लावून बघायचं, हे बघा बघितलं का, तर इथं हे एवढं शिल्लक राहतंय. मग आपल्याला काय करायचं, बरोबर सेंटरपासून जोडायचं आणि पिको केल्यानंतर हे थोडंसं आपलं इथलं वरच्या साईडचं थोडंसं गोळा आल्यासारखं पण होतं, बरोबर मधून जोडायचं आणि तुमचं किंचित शिल्लक राहिलं तरी पण इथल्या बाजूनी कट करून टाकायचं. आता हे व्यवस्थित माझं हे बघा बास होते व्यवस्थित. तर अशा पद्धतीनं हे कटिंग करायचं. आता ही ना ही आपली ही दुसरी ही आपली मोठी बाही. आता ही ना ही लहान अशी इथं ठेवायची आणि ह्याला पण फक्त वरच्या बाजूने आपल्याला आणि खालच्या बाजूने करव द्यायचं आहे. म्हणजे आपलं हे कापायचं नाही, लांबी आपल्याला आहे तेवढीच ठेवायची, आपल्याला पाचची लांबी ठेवायची ना तर तेवढीच ठेवायची. आता ही शिवण थोडीशी माझी कमी होणार आहे साडेचार, कारण मला जास्त लांब बाही नाही आवडत, तर मग मी तेवढीच ठेवणार आहे. म्हणजे आपली ज्याची त्याची आवड असते. तर फक्त शिवताना थोडंसं आल्हाद हे शिवाय शिवायचं, म्हणजे तुम्हाला शिवताना अडचण येत नाही, पण शिवल्यावर लय भारी दिसतं. म्हणजे कारण ह्याला आतमध्ये मी दुसरा पीस वापरणार आहे, पण कधी कधी असं आता ह्याला बरोबर बघा तुम्ही मॅचिंगचं जर मी कापड आणलं, असंच कापड आणलं तर ते व्यवस्थित दिसणार.
म्हणजे असं नाही की व्यवस्थित नाही दिसणार. आता हे बघा, हे बघू शकताय तुम्ही. आता ह्या बाजूने मी तुम्हाला व्यवस्थित असं कट करून दाखवते. फक्त खालीवर झालेलं तुमचं तुमच्या कात्रीने तुम्ही व्यवस्थित करून घ्यायचं. आता ह्याला मला उंची नाही हा हे करायची, कमी नाही करायची, ती मगाशी आपण केली कमी. फक्त हे बघा हिथल्या बाजूला मी थोडंसं, कारण हिथं आपली बाही हिथं ही जास्त लांबल्यावर चांगलं दिसणार नाही ना. आता तुम्ही बघा हिथं जर तुमचे काकेत, आता काकेतल्या बाजूला ह्या बाजूला आपल्या बरोबर हिथून आपण जोडणार आहे आणि हिथं जर जास्त लांब बाही झाली आणि हिथली कमी झाली इकडच्या बाजूची, म्हणजे सेंटरची आपल्या दंड वरच्या बरोबर दंडापासून इथपर्यंत जर व्यवस्थित जास्त लांब झाली ह्याच्यापेक्षा तर ते कसं दिसेल, इथं खालच्या बाजूला जास्त असं लांब आल्यासारखं दिसेल आणि वरती कमी दिसेल, मग ते तुमचं व्यवस्थितच दिसणार नाही तुम्हाला. आणि हे आपण आता हे कमी करून घेतलं तर तुमचा बरोबर काय होईल, हिथनं बरोबर घेर इथं वरती अशी बाही बरोबर दंडाच्या वरती पडल्या जाईल आणि छान दिसेल. आणि हिथलं पण आपल्याला थोडंसं हे जर तुमचं कमी मार्जिन होत असेल तर तुम्हाला हे उपयोगी पडतं. आता हे बघा हे आहे ना, तर हिथं व्यवस्थित कापलं की आपला बरोबर हा घेर आहे ना हा व्यवस्थित बसतोय. मग तुम्हाला काही काय आता हिथं वरच्या बाजूला थोडंसं हे बघा, तुम्ही वरती खाली झालं तरी काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही, थोडंसं माप जास्त घ्यायचं, अर्धा इंच, म्हणजे आपल्याला हे बघा कट करायला, कट करताना कारण हे कापड हलतंच, मग थोडं कमी जास्त होऊ शकतं. मग त्याच्यासाठी काय करायचं आपण अर्धा इंच हे जास्तच घ्यायचं. आता बघा तुम्ही हे बघा ही बाही आपली लहान बाही झाली, हं ह्याच्यापेक्षा थोडीशी लहान आहे आणि ही मोठी बाही. मग आता ही बरोबर वर खाली झाली का नाही, हे बघा ही लहान आणि ही मोठी, ह्याची लांबी कमी आहे. आता ह्याची लांबी पण आपण मोजून बघू. तर ह्याची लांबी हे बघा साडेचारला एक दोरी कमी आणि ह्याची लांबी पाच येते बरोबर. मग बरोबर माझी बाही तयार झाली. मला जास्त पण नाही पाहिजे, खालीवर मोठं पण नाही पाहिजे, म्हणजे आता हे बरोबर मला हे होत आहे. आता मी शिवल्यानंतर मी तुम्हाला पण हे पिको करून आणल्यानंतर मी शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणे, कारण मी साधा पीस आहे ना, तर साधे म्हणजे बिगर अस्तरचा पीस आहे ना तर त्याला जोडणार आहे, कारण हे कापड पण मला पुरणार नाही. कारण आणखीन दोन बाही ना हे बघा आता ह्याच्यामध्ये मग अशी आपण आखली ना तशी ह्याच्यामध्ये बाही आखता येत नाही. मग हे काय करायचं आपल्याला, आता एक पीस असून सुद्धा पुरले म्हणजे पूर्ण ह्याला कापड बघा तुम्ही किती लागते. आता इकडं आपण तशी कट करून घेतली, हं, दुमडून कट करून घेतली, बरोबर, म्हणजे चार पदर करून. तर आता आपल्याला दुसरी बाही ह्याच्यावर टाकायची. हा, तर तुम्हाला मी सांगते, मी ह्याच्यावरच परत कट करणार आहे. तर ह्याची बरोबर अशी लांबी धरून हे एक एक बाही इकडच्या बाजूने एक बसल आणि इकडच्या बाजूने एक बसल, किंवा ह्या ह्याच्यावर टाकली तरी ही बाही बसती. म्हणजे ह्याच्या एका ह्याच्यामध्ये फक्त हे चार पीस म्हणजे फक्त बाही तयार होती. डबल बाही करायची म्हणल्यावर म्हणजे कापड एवढं जास्त लागतं. तर आता ह्याच्यामध्ये मी कट करणार, म्हणजे आपल्या चार बाह्या तयार, म्हणजे एकीकडं दोन आणि एकीकडं दोन, तर अशा प्रकारे बाही आपली तयार होईल. तर ह्याच्यामध्येच मी कट करणार आहे. आता ह्याचं मी कसं काट होतं बघा तुम्हाला. आता जर ह्या पीसला जर काट नसते ना तर मला तरी पण एका बाजूने, आता हे बघा, हे ना हे दोन्ही काठ, हे मोठं काठ आहे, हे बाहीसाठी दिलेलं होतं, पण मला शिवायची तशी बाही आंब्रेला तरी. आणि ही एक लहान काठ, आता ही दोन काठ मी काय केले, कापून काढले. आणि मग कापून काढून आता ही अशी बाही शिवायची म्हणल्यावर मी काय करणार, मग इलाज नाही माझ्याकडं, पीस पण पुरणार नाही. मग म्हणलं आता अशी आयडिया करायची की आतमध्ये वेगळं वापरायचं, सेम कापड पीसला आपण शिवतोय त्याच्यामुळं काय अडचण येत नाही, स्वतः शिवत असते ना, मग आपण ही अशी आयडिया करू शकतोय. तर आता ह्याच्यामध्येच मी ह्या बाह्या मी अशा काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला बरोबर बसेल असं मी ह्याच्यामध्ये टाकून काढून घेणार. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा छोटासा व्हिडिओ तो पण सांगा, आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला काय आवडते काय नाही, म्हणजे तुम्हाला कुठल्या साईजचं कटिंग पाहिजे ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि रेसिपीचं पाहिजे असेल तरी पण सांगा, त्याचं पण मी व्हिडिओ बनवते. तर नवीन व्हिडिओत भेटू. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून. धन्यवाद सर्वांना. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना आवडतेच व्हिडिओ त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला पाहिजे ती मिळेल, तुम्ही सांगा फक्त मला हे पाहिजे म्हणून, मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी जे यूट्यूबवर आहे त्यांना विचारा की एक व्हिडिओ बनवण्यासाठी किती वेळ लागतो, काय करावं लागतं, किती कष्ट घ्यावे लागते. त्याच्यामुळं तुम्ही तुम्ही एक लाईक तरी करत जावा. आणि बघ नाही बघ नसेल आवडत तर बघू नका, पण जर आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आपण असेच व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.